नमस्कार, मी Kirtis recipe परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज मी तुम्हाला उन्हाळी वाळवणातील उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड कसे बनवायचे तर अगदी सोप्या पद्धतीने मी सांगणार आहे. तर पाहू शकतात इथं एकदम असे चौपट फुलणारे हे साबुदाणा पापड अगदी तोंडात टाकतात, जिभेवर विरघळतात. तर चला मग तेच साबुदाणा पापड कसे बनवायचे तर अगदी लहान सहान टिप्स सहित अचूक प्रमाणासहित मी तुम्हाला आजच्या रेसिपीमध्ये सांगणार आहे. रेसिपी खूपच सोपी आहे, अजिबात रेसिपी स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुमचे सुद्धा असेच साबुदाणा पापड चौपट फुलणारे बनतील. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ अजिबात स्किप न करता पूर्ण पाहावा लागेल. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन ही प्रेस करा. तर चला मग रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं मी हा साबुदाणा दोन वाट्या घेतलेला होता आणि तो संध्याकाळीच म्हणजे रात्रीचाच पाण्यामध्ये भिजत घातला होता. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि साबुदाणा भिजण्यापुरतं पाणी त्याच्यामध्ये घातलं आणि तो साबुदाणा असा भिजत घातला. त्याच्यावर झाकण ठेवून रात्रभर हा साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. आता इथं आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि गॅस चालू करून जाड बुडाचं पातेलं आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. आता ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतलेला आहे तर या वाटीने बघा मी दोन वाट्या साबुदाणा घेतलेला आहे आणि तो भिजत घातला होता. त्याच वाटीने आपल्याला प्रत्येकी एका वाटीसाठी एक वाटी साबुदाणा जर घेतला तर त्याच्यासाठी आपल्याला पाच वाट्या पाणी लागणार आहे. आता इथं मी दोन वाट्या साबुदाणा पाण्यामध्ये भिजत घातला होता तर त्यासाठी मला या पातेल्यात दहा वाट्या पाणी घ्यावं लागणार आहे. आता इथं पातेल्यामध्ये बघा मी दहा वाट्या पाणी घेत आहे, तर हे अचूक प्रमाण आहे. तर तुम्ही पण याच पद्धतीने साबुदाणा बटाटा पापड नक्कीच एकदा बनवून बघा, अगदी खुसखुशीत लागतात, तोंडावर ठे-, तोंडात टाकतात, जिभेवर विरघळतात आणि चार पटीने हे पापड फुलले जातात तळल्यानंतर. आता इथं पातेल्यात बघा दहा वाट्या हे पाणी घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण कमी जास्त अजिबात करू नका. जर तुम्ही साबुदाणा जर कमी जास्त घेतला असेल तर त्यानुसार तुम्हाला पाणी कमी जास्त घ्यावं लागेल. जर तुम्ही कोणत्याही फुलपात्राने, ग्लासाने, कशाने, एखाद्या पात्राने जर मोजून घेतलं ना तर त्याच ह्याने आपल्याला पाणी पाच वाट्या लागणार आहे.
आता इथं बघा पाणी उकळी येईपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये हिरवी मिरची थोडीशी आपल्याला बारीक करून टाकायची आहे. मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता त्या मिक्सरला वाटून घेते आणि इथं मी मध्यम आकाराचे पाच बटाटे घेतलेले आहेत. आता ह्या बटाट्याचं काय करायचं आहे, आता दोन वाट्या साबुदाण्याचे पळी पापड बनवणार आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला जवळपास अर्धा किलो बटाटे लागणार आहेत. आता त्या बटाट्याचे मी पूर्ण सगळे साल्ट काढून घेते. इकडे हिरवी मिरची मिक्सरला वाटून घेतलेली आहे. तर चला मग आता लगेच आपण बटाट्याचं साल्ट काढून घेऊया. इथं सोलणी घेतली आणि त्याने आपल्याला पूर्ण वरची जी साल आहे बटाट्याची तर ती काढून घ्यायची आहे. अगदी पटपट हे साल निघले जाते आणि इकडे गॅस पण सुरू आहे. तर पाण्याला उकळी येईपर्यंत आपल्याला हे बटाट बटाट्याचं पूर्ण साल काढून घ्यायचं आहे. आणि बटाट्याचं साल काढलं की लगेच आपल्याला हा बटाटा पाण्यामध्ये ठेवायचा आहे. म्हणजे कसं बटाटा हा लाल पडत नाही किंवा काळा पडला जात नाही. तर लगेच आपल्याला हे साल काढून लगेच पाण्यामध्ये ठेवायचं आहे. इकडं तर बघा मी एक कुकरचा मोठा डब्बा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा डब्बा पाणी घेतलेला आहे, म्हणजे बटाटे बुडतील एवढं. आणि साल्ट काढून लगेच पाण्यामध्ये आपल्याला बटाटे ठेवायचे आहेत. आता इथं पाहू शकतात बघा पाचही बटाट्याचं साल्ट काढून घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. आता इथं आपल्याला हा जो साबुदाणा भिजत घातलेला म्हणजे भिजलेला साबुदाणा आहे तर तो घ्यायचा आहे आणि हिरवी मिरची, तर वाटलेली जी हिरवी मिरची आहे तर त्यातली बघा मी एक चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा जो आहे तर तो या पाण्यामध्ये घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या पापड्यांना मिठाचं प्रमाण जास्त करू नका. कधी पण काय करायचं, साबुदाण्याचे पापड किंवा साबुदाणा बटाटा पापड बनवत असताना काय करायचं, थोडंसं मीठ कमी टाकायचं, वाळल्यानंतर त्याचं मीठ जास्त लागतं. आता पाण्याला खळखळ अशी उकळी आणून घ्यायची आहे. तर पाहू शकता तिथं दणदणीत अशी उकळी आलेली आहे. आणि आता या पाण्यामध्ये आपल्याला या पातेल्यामध्ये जो आपण साबुदाणा भिजवून घेतलेला आहे तर तो साबुदाणा आपल्याला पातेल्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात वाढवायची नाही, एकदम मंद गॅसवरच आपल्याला जवळपास पंधरा ते वीस मिनिट आपल्याला हा साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. आता बघा उकळी येईपर्यंत मी गॅसची फ्लेम वाढवली होती आणि आता आपल्याला मध्यम गॅस म्हणजे गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे. आता या चाचेवर आपल्याला साबुदाणा हा मस्त असा ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आता साबुदाणा जसजसा शिजेल तस तसा हा ह्या मिश्रणाचं जे कलर आहे तर तो मिश्रणाचा कलर बदलला जातो. आता इथं पांढरा दिसत आहे, तर आता जसजसा साबुदाणा भिजेल तस तसा तो ट्रान्सपरंट आकार येतो.
सतत आपल्याला काय करायचं आहे, चमच्याने हलवत राहायचं आहे. आता बघा, आता इथं हे मिश्रण तुम्हाला थोडंसं पातळ दिसत आहे, पण जसं जसं हे मिश्रण शिजल तस तसं ते घट्ट होतं. आणि हे बटाटं जे आहे ना, आपण बटाटं खिसून घेतलेलं, तर बघा मी बटाटे पाण्यामध्ये ठेवले, साल्ट काढून आणि नंतर खिसून ते लगेच त्याचा एक दोन पाण्याने खिस हात किस धुवून मी परत पाण्यामध्येच ठेवला. आणि आपल्याला जो हा बटाट्याचा किस आहे तर तो लगेच आपल्याला साबुदाण्यामध्ये घालायचा नाही. या पातेल्यामध्ये हा साबुदाणा पूर्ण सगळा शिजल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला बटाट्याचा किस घालायचा आहे. तर पाहू शकतात साबुदाण्याचा थोडा थोडा कलर असा चेंज व्हायला लागलेला, ट्रान्सपरंट व्हायला लागलेला आहे, तर तुम्हाला दिसत असेल. आता इथं पाहू शकतात, आता इथं जवळपास मी आताच्या स्टेपला जवळपास वीस मिनिट हा साबुदाण्याचं जे मिश्रण आहे तर ते शिजवून घेतलेलं आहे. तर आता आताच्या या स्टेपला आता आपल्याला इथं हे जे बटाट्याचा किस आहे तर तो आताच्या स्टेपला घालायचा आहे. पूर्ण साबुदाण्याचं जे मिश्रण आहे तर ते पूर्ण शिजवून घ्यायचं आणि नंतर आपल्याला हे जो बटाट्याचा किस आहे तर तो या मिश्रणामध्ये साबुदाण्यामध्ये घालायचा आणि नंतर आपल्याला हे फक्त दोन ते तीन मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बटाट्याचा किस हा वाफेत पटकन शिजल्या जातो. आणि शेवटी बटाट्याचा किस कशामुळे टाकायचा हे सर्वात महत्त्वाचं मी इथं तुम्हाला सांगते. जे आपण उपवासाचे जे पळी पापड बनवणार आहेत साबुदाण्याचे, तर त्या पापड्यात तळल्यानंतर त्याच्यावर बटाट्याचा किस हा असा उमटल्याच जातो किंवा उमटला उमटल्यावर असा खूप छान दिसतो. आणि पापड्यात तळल्यानंतर सुद्धा त्याच्यावर जो बटाट्याचा किस आहे जसा आहे तसाच त्याच्यावर असा दिसतो, त्याने आपले पळी पापड खूप छान दिसतात. आणि हे बघा इथं मिश्रण तुम्हाला मी दाखवत आहे, तर मी पळीवर घेऊन सुद्धा दाखवते. तर हे मिश्रण आपल्याला असंच हवं आहे, जास्त पातळ हे मिश्रण करायचं नाही, आपल्याला असंच घट्टसर पाहिजे आहे. तर असा मी पळीवर उलट्या म्हणजे अशा दोन्ही साईडने बघा पळीवर घेऊन दाखवते, खालच्या बाजूने सुद्धा, तर त्याच्यावर असा थोडासा थर बसल्यासारखा वाटतो. तर एवढं मिश्रण आपल्याला घट्ट पाहिजे आहे. तुम्ही या पद्धतीने नक्कीच एकदा उपवासाचे हे पळी पापड बनवून बघा, खूप टेस्टी लागतात, स्वादिष्ट लागतात, कुरकुरीत बनतात. आणि सर्वात महत्त्वाचं, तोंडात टाकतात, जिभेवर ठेवताच हे साबुदाणा पापड विरघळले जातात आणि खायला खूपच खुसखुशीत कुरकुरीत लागतात. तर चला आता हे मिश्रण शिजलेलं आहे, गॅस बंद केलेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता इथं पाहू शकतात हे मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. आणि आता हे पळी पापड, हे उपवासाचे जे साबुदाणा पापड आहेत तर हे मी घरातच बनवणार आहे फॅनच्या हवेला. तर इथं बघा मी घरातच पॉलिथिन आतरून घेतलेला आहे, पॉलिथिनचा जाड कागद आहे आणि फॅन चालू ठेवायचा आणि फॅनच्या हवेलाच बघा एक दिवस मी हे पळी पापड इथंच घरामध्ये सुकवून घेणार आहे. आणि काय करायचं, एक पळी मिश्रण घ्यायचं आणि ते अगदी या पॉलिथिनवर टाकायचं आणि अगदी थोडंसं पसरवायचं, हे जास्त पसरवायचं नाही, एकदम आपल्याला जाड जाड हे पापड बनवून घ्यायचे आहेत, पळी पापड बनवून घ्यायचे आहेत. हे वाळल्यावर एकदम पातळ होतात. तर बनवताना हे खूप जाड दिसतात आणि वाळल्यावर खूप पातळ होतात. आणि जरी पातळ झाले ना, काही काहीला असे थोडेसे चिरा वगैरे पडतात, पण काही हरकत नाही. ते तळल्यानंतर सुद्धा असे खूप जाड जाड होतात, फुलतात, फुलले जातात तळल्यानंतर. इथं आपले पूर्ण पळी पापड झालेले आहेत. आता इथं पाहू शकतात, एक दिवस मी फॅनच्या हवेला सुकवून घेतले आणि दुसऱ्या दिवशी एक ते दोन दिवस मी उन्हामध्ये कडकडीत असे हे पळी पापड वाळवून घेतलेले आहेत. आता इथं बघा, एका ताटामध्ये मी पूर्ण पळी पापड हे साबुदाणा पापड काढून घेतलेले आहेत. तर पाहू शकतात किती छान असे, आणि ह्याच्यावर जे बटाटा आहे तर ते पाहू शकतात बघा किती मस्त उमटलेलं आहे. तर चला मग आता मी तुम्हाला हे पळी पापड उपवासाचे लगेच तळून पण दाखवते की हे साबुदाणा पापड तळल्यानंतर किती पटीने फुलतात. तर चला मग इकडं मी गॅस चालू करून कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल कडकडीत असं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला एक एक पळी पापड म्हणजे हे साबुदाणा पापड सोडायचा आहे आणि तळून घ्यायचा आहे. तर पाहू शकतात बघा साबुदाणा पापड हा आपला किती छान असा अगदी दिसायला एवढी एवढीशी ही पळी पापडी दिसते, पण तळल्यानंतर किती चार पटीने फुलते आणि एकदम अशी पांढरी शुभ्र आलेली आहे. त्याच्यावर आपण जो बटाटा बटाटा किसून घातलेला होता मिश्रणात उकडताना, तर ते बघा त्याच्यावर असा उमट उमटलेला आहे. तर तसंच मी आता तुम्हाला दुसरा पण पापड तळून दाखवते. तर पाहू शकतात किती फुललेला आहे हा पापड. तोपर्यंत मैत्रिणींनो तुम्ही मला एक सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलंय की नाही आणखी पण, आणि जर नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बरं. तर पाहू शकतात इथं आपले पूर्ण पापड तळून झालेले आहेत. तर तुम्हाला मी दाखवते बघा आपले हे पळी पापड किती सुंदर असे झालेले आहेत, आकर्षक असा कलर पांढरा शुभ्र आलेला आहे आणि एकदम असे बघा एवढं छोटासा दिसायला दिसत आहे, पण तळताना तो कढईमध्ये असा कढई भरून होतो आणि किती चौपट चौपटीने फुललेले हे पळी पापड तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा. आणि आजची तुम्हाला उन्हाळी वाळवणातील ही उपवासाची साबुदाणा बटाटा पापड ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा बरं आणि पटकन आपल्या Kirtis recipe चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी सर्वात जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना ही रेसिपी शेअर करा. तर भेटूयात अशाच अगदी सोप्या आणि छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. तर बाय सर्वांना.